खूप वाईट वाटतं जेव्हा मी बघतो की एखादा मुलगा एखाद्या मुलीला त्याच्या प्रेमासाठी भीक मागतो आणि ती मुलगी त्याच्या तोंडावर बोलते, चल तुझी लायकीच नाही. वाईट वाटलं ना? जर तुम्हाला पण वाटते की हे तुमच्यासोबत नाही घडू, तर हे चार रूल आयुष्यभर ध्यानात ठेवा. परत कोणतीच मुलगी तुमची डिसरिस्पेक्ट नाही करणार. आणि चौथा रूल तर लिहून ठेवा आणि लक्षात घ्या, एका हाय व्हॅल्यू मॅनसाठी त्याची respect आणि इज्जत सर्व काही असते. हो, पहिला रूल असा आहे की आपण बघत असा ना आजूबाजूला एखाद्या मुलाला वन साइड प्रेम होतं, तो त्या मुलीच्या मागे मागे पळतो, मेसेजेस करतो, फोन कॉल्स करतो, वरून ती याला इग्नोर करती की कुठून हे गळ्यात पडलं. नाही, चुकतोय भाऊ तू. कधी एखाद्या मुलीला तिच्या प्रेमासाठी भीक मागू नका. लक्षात ठेवा, तुम्ही एक मेन आहात. सेकंड रूल, त्याआधी मी तुम्हाला एक इन्सिडेंट सांगतो. परवा कॉलेजमध्ये दोन तीन मुलं मुलींचा ग्रुप बसलेला होता. त्यात एक मुलगी अशी होती जी त्या ग्रुपमधल्या एका मुलाची प्रत्येक शब्दात टिंगल्या उडवायची, प्रत्येक शब्दात डिसरिस्पेक्ट करायची आणि तो मुलगा पण सहन करतोय, जाऊ दे यार मैत्रीणच आहे, काय फरक पडतो. तर भावा, एखाद्या मुलीकडून मिळालेले डिसरिस्पेक्ट कधीच सहन नका करू, कधीच नाही. तिसरा रूल आहे की तुम्ही कधीच कोणत्या मुलीला तुमच्या आयुष्यात थांबण्यासाठी फोर्स नका करू. तिला जायचंय जाऊ द्या, कारण एक खरी मुलगी तुमची किंमत जाणते. लास्ट आणि चौथा रूल, हा रूल कुठेतरी लिहून ठेवला तरी चालेल की एखाद्या मुलीसाठी कधीच कोणत्या पुरुषाशी भांडू नका, आपल्या मित्राशी सुद्धा नाही. हे पहा, एक ट्रू मुलगी जिचं खरंच तुमच्यावर प्रेम आहे ती कधीच कोणाकडे डोकून पाहणार नाही. तरी गरज पडली तर त्या मुलाशी भांडू नका, त्या माणसाशी भांडू नका, तिथून निघून जा, कारण high value man always let go. आणि लास्ट गोष्ट जी मी माझ्याकडून तुम्हाला सांगतोय की सर्वात आधी तुम्हाला स्वतःची respect करावी लागेल, तरच जग तुमची respect करेल. खूप धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि जर तुम्हाला पण जाणून घ्यायचा असेल की marathi manus का मागे, तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता.